जय बाबाजी, जय महात्माजी. प्रयागराज कुंभमेळ्यामध्ये जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जुना श्री पंचदशनाम जुना आखाडा यांच्या वतीने श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना महाराष्ट्रातून जगद्गुरु पदवी मिळाल्यापासून बाबाजींचं नाशिक पुण्य पावनभूमीत आगमन होत आहे आणि विंचूर आश्रमापासून जनशांती धाम ओझर पर्यंत ही मिरवणूक राहणार. बघा, बघू शकता तुम्ही मागे वाहनाची रॅली. महाराष्ट्रात ही प्रथमच जगद्गुरु पदवी मिळाल्यापासून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांचे वाहन रॅलीने जनशांती धाम ओझर येथे आगमन होणार आहे आणि संध्याकाळी भव्य सत्कार, भव्य पूजन, पाद्यपूजन सोहळा व सत्संग सोहळा होणार आहे. तरी भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. जय बाबाजी, जय महात्माजी. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना जगद्गुरु जगद्गुरु या उपाधीने पट्टाभिषेक सोहळ्यानंतर बाबाजींचं आगमन नाशिक पुण्य पावनभूमीमध्ये झालेलं आहे. विंचूर पासून तर ओझर जनशांती धामापर्यंत ही वाहन रॅलीने बाबाजी जात आहे. ते बघू शकता फॉर्च्युनर मध्ये. महाराष्ट्रात जुना कलापीठाधीश्वर अवधेशानंदगिरी महाराज यांनी महाराजांचा पट्टाभिषेक करून जगद्गुरु ही पदवीने उपाधीने सन्मानित केलं आहे. ही जगद्गुरु पदवी काही अशी तशी नाहीये, ही वरिष्ठ गादी जगद्गुरु पदवी असते. सगळे महामंडलेश्वरांच्या वरती आचार्य नंतर ती जगद्गुरु पदवी ही काय असं भेटत नसेल. त्याग, ज्ञान, भक्ती, वैराग्य व बाबांचे अनेक गुरुकुल, समाजसेवा या अशा रीतीने त्यांनी सगळं बघून कार्य बघून श्री बाबाजींना जगद्गुरु या पदवीने उपाधी केली आहे, सन्मानित केलं आहे. हे वाहनांच्या ताफाने श्री श्री महा जगद्गुरु जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांचं आगमन जनशांती धामाकडे होत आहे. आता आम्ही चांदोरीमध्ये आहोत. भक्तांनी जागोजागी सत्काराचा सोहळा ठेवलेला असून बाबाजी पूजन स्वीकारत आहे. स्वामी शांतिगिरीजी महाराज फेसबुक पेजला लाईक करा व सबस्क्राईब करा. नारायणगाव खेळाडी चला.
ही चांदोरी चांदोरीवर आता नारायणगाव खेरवाडी मार्गे ओझर जाणार. जनशांती धामामध्ये बाबाजींचं आगमन थोड्याच वेळात येईल. बघू शकता तुम्ही वाहन रॅली, काही हजारो गाड्यांचा ताफा. बस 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 बस, थांबा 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 बस बस. हे चांदोरीतले भाविक भक्त ताफ्याच्या खाली उभे बाबाजींचा आपण बघू शकता. जय बाबाजी, जय महात्मा. चला, चला. चांदोरी भक्त परिवार यांनी श्री बाबाजींचे स्वागत केलं. आता नारायणगाव खेरवाडी मार्गे जनशांती धाम ओझर मध्ये आगमन. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना दोन हजार पंचवीस प्रयागराज कुंभमेळ्यामध्ये जगद्गुरु या पदवीने सन्मानित केलं आहे. श्री बाबाजींचं आगमन प्रयागराजवरून प्रथमच नाशिक पुण्य पावन भूमीत श्रीरामाच्या जन्मभूमीत होत आहे. विंचूर पासून ही वाहन रॅलीने श्री बाबाजी ओझर आश्रमाकडे प्रयाण करत आहे. नारायणगाव आता खेरवाडी मार्गे आम्ही रस्त्याने चाललो आहे आणि तुम्ही बघू शकता माग बाबाजींचा ताफा. पूर्ण नाशिक जिल्ह्यातील लोक बाबाजींना घेण्यासाठी आले. कोणी वेरूळला आले, कोणी विंचूरला आले, कोणी नेताळ्याला आला, कोणी येवल्यामधून आले. काही क्षणात बाबाजींचं आगमन जनशांती धामामध्ये होणार. दोन हजार एक मध्ये श्री बाबाजींना महामंडलेश्वर पदवी मिळाली. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसच्या कुंभमेळ्यात जगद्गुरु ह्या पदवीने सन्मानित केलं गेलं. श्री बाबाजींचे महाराष्ट्रात दीडशेच्या आसपास आश्रम आहेत. सात गुरुकुल आहेत. काशीला आश्रम आहे, काशीला गुरुकुल आहे, खलघाट एमपी मध्ये, नरवण रत्नागिरी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, नाशिक, वेरूळ, संभाजीनगर असे अनेक ठिकाणी जागोजागी आश्रम बाबाजींनी स्थापित केले. जगद्गुरु स्वामींनी बारा शिवालय स्थापन केले. हळू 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 हळू.
माझा आवाज येतोय फेसबुकला काय बरं? ओम जनार्दनाय नमः, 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 ओम जनार्दनाय, ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दन ओम शांतिगिरी महाराज. ते पण वर आलं, वर वर तिकडे वर वर काय करत शांतिगिरी महाराज फेस फेसबुकला, हा फेसबुकला. श्री बाबाजींचं आगमन नारायणगाव खेरवाडीमध्ये झालेलं आहे. काही वेळात जनशांती धाम ओझर मध्ये आगमन होईल. येतो का आवाज? हे जनेश्वरानंद महाराज पुढच्या गाडीत बसलेले आहेत, पाठीमागच्या गाडीत जगद्गुरु जनार्दन स्वामी शांतिगिरी महाराज, जगद्गुरु शांतिगिरी महाराज माग बस. हे बघा वाहनाचा रॅली. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना कुंभमेळ्यामध्ये, प्रयागराज कुंभमेळ्यात जुना आखाडा पीठाधीश्वर आचार्य श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर पूज्यपाद अवधेशानंद गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचा जगद्गुरु पट्टाभिषेक सोहळा संपन्न झाल्यापासून बाबाजींचं नाशिक पुण्य पावन भूमीत प्रथमच आगमन होत आहे. काही शेकडो हजारो गाड्यांचा ताफा हा वेरो जनशांती धामाकडे दिशेने निघालेला आहे. तरी आपण बघू शकता आता नारायणगाव खेरवाडीमध्ये पोहोचलेले आहेत बाबाजी. काही वेळात ओझर मध्ये पोहोचतील. हे आमचे मेजर साहेब जे रिटायर आर्मी वाले आणि ते जगद्गुरु महंत एकशे आठ स्वामी जनेश्वरानंद महाराज जे बोकडदरा आश्रमात असतात, तिथून वाहनाचा शुभारंभ झालेला आहे. त्यांनी अगोदर तिथे पूजन वगैरे केलं. पण हे आहे नारायणगाव खेरवाडी.
या गावात सुद्धा बाबाजींचा एक आश्रम आहे. असे अनेक गावांमध्ये श्री श्री एक हजार महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज जगद्गुरु जनार्दन स्वामी यांनी आश्रम स्थापित केले आहे. जन शांती धाम बाणेश्वर महादेव हे मंदिर बघण्यास विसरू नका. या मंदिरात आताच मग डिसेंबर मध्ये एकशे पंच्याहत्तर सुवर्ण कलश स्थापना झालेले आहे. अनेक भारतातील अनेक संत महंतांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या मग उपस्थितीत कलशारोहण प्राण प्रतिष्ठा झालेला आहे. मुंबई आग्रा हायवेवर जनशांती धाम ओझर, ओझर मेघ, निफाड तालुका, बघण्यास विसरू नका. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एकहजार महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज. श्री क्षेत्र प्रयागराज कुंभमेळा जुना पीठाधीश्वर आचार्य अवधेशानंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचा जगद्गुरु पट्टाभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर श्री बाबाजींचे आगमन प्रथमच नाशिक पुण्य पावन भूमीत होत आहे. वाहनांच्या रॅलीने श्री बाबाजी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांचे आगमन जन शांती धाम ओझरकडे होत आहे व संध्याकाळी सात ते नऊ सत्संग सोहळा व पूजन सोहळा होत आहे. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल, तरी भक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे व दर्शनाचा लाभ घ्यावा. आज जय बाबाजी भक्त परिवार व तमाम भक्तांच्या आशीर्वादाने बाबाजींना जगद्गुरु पदवी मिळालेली आहे. तरी जगत बाबा ओझरचा काही अंतरावर राहिलेले आहे. आता दोन किलोमीटर अंतर बाकी आहे, तरी बाबाजींची रॅली चालू आहे. बाबाजींचं प्रयागराजवरून संभाजीनगरला आगमन झालं. संभाजीनगर नंतर नाशिक शहरात नाशिक पुणे पावनभूमीत प्रथमच आगमन होत आहे.
महात्मा तुमच्यामुळे भक्तांना शांती मिळे. हो बाबाजी तुमच्यामुळे भक्तांना शांती मिळे. तुमचा नामात ओ बाबाजी तुमच्यामुळे जगद्गुरु झाले ते गोळा, झाले ते गोळा, जगद्गुरूंचा हा मेळा, मेळा मेळा मेळा, जगद्गुरूंचा हा मेळा. जगद्गुरूंचा मेळा पाहण्यास विसरू नका. जनशांती धाम ओझर. हो महात्मा तुमच्यामुळे. हरे राम. रस्ते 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 खूपच खराब आहे. ए राम. बाबाजी तुमचे बाबू जगद्गुरु झाले ना. बाबाजी तुमचे बाबू जगद्गुरु झाले ना. करीत होते सेवा तुमची ज्ञान झाले ना. महात्मा जन बाबाजी तुमचे बाबू जगद्गुरु झाले ना. झाले ते गोळा, झाले ते गोळा, जगद्गुरूंचा तापा.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, जुना पीठाधीश्वर आचार्य महामंडलेश्वर स्वामी अगस्त्यगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते स्वामी शांतिगिरी महाराज यांना जगद्गुरु पट्टाभिषेकाने सन्मानित केलेलं आहे. बाबाजींचं प्रयागराजवरून प्रथमच आगमन नाशिक पावनी पावनभूमीत होत आहे. आता ओझर शिवारमध्ये आलोय. काही वेळात जनशांती धामामध्ये श्री बाबाजींचं जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचं आगमन होणार आहे. तरी दर्शनाचा व जगद्गुरु झाल्यापासून जगद्गुरु हे आलं आता ओझर. ओझर में दहावा मैल. हे आमचे ब्रह्मचारी नागेश्वरानंद महाराज जे पुढच्या गाडीत बसलेले ब्रह्मचारी नागेश्वरानंद महाराज जे बाबाजींचे स्वीय साहेब पी ए आहेत, त्यांच्याकडे पूर्ण जबाबदारी बाबाजींची असते. शेड्यूल देणे, बनवणे, तिथं नोंदणी, तारखा, बुकिंग वगैरे, बाबाजी आज कुठे उद्या कुठे असणार हे त्यांचे सगळे नोंद त्यांच्याकडे असते. मागं महंत एकशे आठ स्वामी जनेश्वरानंद महाराज, पाठीमाग महा जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज आपण बघू शकता. वाहनांच्या रेलीने बाबाजींचं आगमन जनशांती धामामध्ये काही वेळात होणार. आतुरतेने लोक वाट पाहत आहेत दुपारपासून की जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज कधी येणार.
मला माहिती नाही, ही गाडी घेतली ना त्यांचं आम्हाला मला माहिती होईल होतं, पण ती मला लेट मग आलं परत. हा, म्हणून पण ती घ्यायची. त्याला सारखं ती येणार, आले गेले.
जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचं आगमन ओझर गावात झालेलं आहे. काही वेळात बाबाजींचं आगमन जनशांती धाम ओझर मध्ये होणार. Swami Shantigiri Maharaj YouTube, Facebook, Twitter, WhatsApp पेजला follow करा, लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या इतरांना शेअर करा. बाबाजींचं दैनंदिन कार्यक्रम लाईव्ह होत असतात किंवा कार्यक्रमाचे छायाचित्र आपल्याला पाहायला मिळतील.
पाटील जाऊया महिलावरून जायचं का इकडून जायचं? हा पाटील.
दहावा मैल, दहावा मैल. आम्ही ज्या गाडीमध्ये आहोत, सुरेश भाऊ राजोळे जे बाबांचे एकनिष्ठ भक्त आहेत, त्यांच्याकडे खलघाट आश्रमाची जबाबदारी आहे व त्यांना आदेश बाबाजींनी करावा व ते कधीही फळं घेऊन येतात. आज जे तुम्हाला लाईव्ह दिसतंय, गाड्यांचं वाहन ताफा दिसतोय, तो आज त्यांच्या गाडीमध्ये बसलो जे आहे सुरेश भाऊ राजोळे, करंजगाव. ओझर गावामध्ये आगमन झालेलं आहे बाबाजी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचं आगमन झालेलं आहे. काही वेळात जनशांती धामामध्ये पोहोचतील. उद्या जल्लोषात स्वागताची तयारी झालेली आहे. तिथे भक्त आतुरतेने वाट बघत आहेत.
पाटील आश्रमाच्या बाजूला घ्यायची का इकडून घ्यायची गाडी? कुठे कुठे घ्यायची गाडी?
झाला या बाजू आपण.
इकडून ना.
हा, इकडनं इकडनं. ते गेले तिकडनं.
हा का?
हा,
मग काय करायचं? कुठून डॉक्टरकडून झटपट जायचं का?
निघालो.
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, डॉक्टरकडून झटपट जाऊ.
जय जय राम, जय जय. आम्ही रस्ता चुकलो, बाबाजी पलीकडच्या रस्त्याने गेले आणि थोड्याच वेळात आपल्याला बाबाजी पुन्हा दिसतील. तोपर्यंत आपण ट्रॅफिक बघूया. सगळ्यात तापा रॉंग साईडला घातलेले. हे आहे ओझर. ओझर मी रस्त्याचं काम चालू असल्याने वन वे केलेलं आहे. थोड्याच वेळात आम्ही बोगद्यामधून घुसून बाबाजींच्या दिशेने जाणार.
हळू घ्या, ते आले ना अजून कुठे गेले? चुकवलं तरी ते मेजर रंजनी गाडी अजून आले नाही ते बोगद्याने. घ्या बोगद्याच. माझ्या मते तिकडे पण नसतात. चुकवलं त्यांनी रस्ता, कुठून गाडी घातली? पलीकडच्या रस्त्याने गेले नाही. थांबा थांबा थांबा,
आले का?
पलीकडच्या रस्त्याने गेलो होतो.
कुणीकडे गेले? कुणीकडे गेले विचारलं का?
आली इकडनं आले.
आले का?
हा. ए कोणत्या मार्गे टाकली गाडी तुम्ही? काय घ्या सरळ, चला आले ते. हा हळू चालू आता. तुम्ही घ्या पुढे. थांबा नाही पुढे या ना पुढे जाऊ. पहिले गाडी चालते चाल आता. काही वेळात जन शांतीधाम ओझर इथे आगमन होणार. हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या आता मंदिरापर्यंत. गजानन तुम्ही घेता पुढं, तुम्ही घेता पुढं. चाल द्या, दे गाडी मग आता. हा बस.
महाराजांच्या दिव्य भव्य स्वागत होत आहे.
हे बघू शकतो आपण, स्वागताची जल्लोष तयारी आहे.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मंदिर महाराज यांचे उत्तराधिकारी आध्यात्मिक शिरोमणी महामंडलेश्वर जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज यांना जगद्गुरु पदवी प्रदान संपन्न झाल्यानंतर प्रथमच आपल्या नगरीमध्ये आगमन होत असताना भाविकांना बाबांच्या नाशिक जिल्ह्याच्या बाबांनी भक्त परिवाराच्या वतीनं भव्य दिव्य स्वागत करण्यात येत आहे. तरी भाविकांना या सोहळ्यामध्ये आपण त्याने पुण्याचे वाक्य व्हावं. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मंदिर महाराज यांचे उत्तराधिकारी आध्यात्मिक शिरोमणी शांतिगिरीजी महाराज यांना जगद्गुरु पदवी प्रदान संपन्न झाल्यानंतर प्रथमच आपल्या नगरीमध्ये
काय नियोजन केलं? हा मग कुठे गेल पुढं? रॅली तिकडे आहे का? रॅली तिकडे वाटतो. अरे बाबो, घ्या पुढं. मग तिकडं जातं रॅली आणि गाडी गाडी तिकडे मग अहो तुम्ही बघ नियोजन करता घेऊन मधून घातलं बरोबर. मेले तिकडे मेले तर हजार बाबा गेले तर इकडे आणायचं.